तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Akole तालुक्यातील शिळवंडी घोटी येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीने स्वतःच्या पत्नीची धारदार शस्त्राने हत्या केली. आज सकाळी 11 वाजल्याच्या दरम्यान शिळवंडी घोटी या ठिकाणी ही घटना घडली. सुनीता संतोष साबळे असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. पती संतोष साबळे आणि त्याच्या पत्नीत संशयाच्या कारणाने वाद झाला अशी प्राथमिक माहिती समोर आली आणि या वादात संतोष साबळे याने धारदार शस्त्राने पत्नी सुनीता हिच्या पाठीत आणि डोक्यात वार करून खून केलाय. खून केल्यानंतर आरोपी संतोष साबळे हा पोलिसांच्या स्वाधीन झाला. राजूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय राजूर येथे पाठवण्यात आला असून राजूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Kawale, police constable Ashok Kale, Vijay Munde, police constable Dagale, महिला पोलीस कॉन्स्टेबल रहाटकर हे पुढील तपास करत आहेत.
जबाबदारी न्याय हक्काची.